नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या SC marathi चॅनलवर. माणसाचे जीवन बदलणारे, जीवनाला योग्य दिशा देणारे स्वामी समर्थांचे विचार अत्यंत प्रेरणादायी आहेत. स्वामी समर्थांचे विचार आचरणात आणल्याने आयुष्यातील सर्व समस्यांचे निराकरण होते. स्वामींनी केलेले उपदेश आयुष्यात जर आचरणात आणले तर संसार नक्कीच सुखाचा होईल. संसाराचा पाया हा विश्वासावर असतो. पती आणि पत्नीने एकमेकांसह कसे राहावे जेणेकरून आयुष्य चांगले राहते. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागते, पण अशी माणसे आपल्याला मिळाली आहेत हे समजायलाही भाग्य लागते. डोळे बंद केले म्हणून संकटे जात नाहीत, संकटे आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातील अनेक समस्या दूर होतील. मनुष्याचा स्वभाव हा तीन गुणांचा बनलेला असतो. ते तीन गुण म्हणजेच सात्विक. स्वतः मनुष्य हा तीन गुणांच्या मिश्रणाने बनलेला असतो. त्या तिन्ही गुणांपैकी मनुष्यामध्ये जे गुण जास्त असतील तसा त्याचा स्वभाव बनतो व त्याची श्रद्धाही त्याच गुणाची बनते. सात्विक गुणाची लक्षणे कोणती ते ऐका. भजन पूजन करणे सात्विक लोकांचे लक्षण आहे. ते देवांची पूजा करतात. ते लोक प्रत्येक प्राणीमात्रामध्ये परमेश्वराला पाहतात. त्यांना रसाळ, सिद्ध, टिकाऊ, दिसण्यात मनोहर असेल तेच जेवण आवडते. त्याच्यामुळे त्यांची बुद्धी, शक्ती, सामर्थ्य, आयुष्य, आरोग्य, सुख आणि प्रीती यांची वाढ होते. परमेश्वराकडून काहीही न मागता भजन करणे हे त्यांचे कर्तव्यच आहे असे समजून पूजन करणे, देव, गुरु, ब्राह्मण, आई-वडील आणि मोठ्या माणसांचा आदर सत्कार करणे, पवित्र असणे, सरळपणाने वागणे, इंद्रियांवर ताबा ठेवणे, दुसऱ्याला निष्कारण पीडा न देणे, दुसऱ्याच्या मनाला लागणार नाही असे सत्य, गोड, हितकारक बोलणे, मन प्रसन्न ठेवणे, चित्त शांत ठेवणे, चांगले विचार करणे, मनावर ताबा ठेवणे व बुद्धी शुद्ध ठेवणे, काम, क्रोध, लोभ हे विकार उत्पन्न होऊ न देणे हे सर्व आपले कर्तव्यच आहे असे समजून दान करणे, प्रत्युपकाराची आशा न धरता पात्र अपात्र हे पाहून देणे हे राजस लोकांचे लक्षण आहे. कडू, आंबट, खारट, जळजळीत, तिखट, तोंड भाजण्यासारखे, दुःख, शोक व रोगकारक आहार असेल तोच राजस लोकांना आवडतो. आपल्याला परमेश्वराकडून काहीतरी मिळावे म्हणून पूजा करणे, आपली कीर्ती व्हावी म्हणून वाजवण्यासाठी पूजा करतात, जे क्षणभंगूर व अनिश्चित, ज्याचे फळ मिळेल असे सांगता येत नाही.
आणखी दुसऱ्याने आपला उपकार फेडावा या हेतूने देणे किंवा दान देतेवेळी त्यापासून आपल्याला काहीतरी फलप्राप्ती व्हावी म्हणून देणे आणि देतेवेळी मनात वाईट वाटून देणे तामसी लोकांची लक्षणे सांगतात. प्रयत्नगण भूतगण यांची पूजा करतात. ते लोक प्रत्येक प्राणीमात्राच्या शहरात राहणाऱ्या जीवात्मा त्या देहाला क्षीण करतात. तो त्यांचा निश्चय केवल राक्षसी होय. शिळे, थंड झालेले, दुर्गंधयुक्त, नासलेले, उष्टे आणि अपवित्र भोजन तामसी लोकांना आवडते, म्हणून त्यांचा स्वभावही तसाच असतो. तसेच विधी नाही, मंत्र नाही, अन्नदान नाही आणि मनात श्रद्धाही नाही अशी पूजा तामसी लोक करतात. तसेच दान अमंगलवेळी अयोग्य पुरुषाला देणे आणि देताना त्यांची अवहेलना करून देणे ही यांची लक्षणे आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, स्वामींचे असे नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.